आता बातमी आहे संकटात सापडलेल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची. नाफेडची सोयाबीन खरेदी केंद्र बंद झाली, मात्र अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन अजूनही तसंच पडून आहे. खासगी व्यापाऱ्यांनीही खरेदी केंद्र बंद झाल्याने तातडीने सोयाबीनचे दर के-, कमी केलेले आहेत. पाहूयात यावरच हा Special Report. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची सरकारकडून थट्टा. सोयाबीन खरेदीला मुदत वाढ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत आंदोलनाचा वणवा. सोयाबीन हे विदर्भासह महाराष्ट्रातील महत्त्वाचं पीक आहे. या खरीप हंगामात तब्बल चौतीस टक्के क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. आता काही पैसे हाती पडतील म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी आणलं, मात्र सहा फेब्रुवारीला नाफेडची खरेदी केंद्र बंद झाल्याने शेतकरी संकटात सापडलाय. अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदीविना पडून आहे. एकट्या अमरावती जिल्ह्यात तब्बल दोन हजार शेतकऱ्यांच्या सोयाबीनची विक्रीच झालेली नाहीये. त्यामुळे शेतकरी केंद्र आणि राज्य सरकारवर संताप व्यक्त करतायत. शेतकऱ्यांनी सरकारने बंद केलेली सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे.
केली पाहिजे बा त्यानं खरेदी चालू झाली पाहिजे खरेदी. अच्छा, सोयाबीनची कागद घेतले त्यानं तर नाफेडमध्ये कागदपत्र घेतले त्यानं, चालूही करू करू बा असं असं सांगितलं आहे त्यांनी.
एकोणचाळीसशे अडतीसशे सदोतीसशे सोयाबीन मागून राहिलेले आहे आणि गव्हर्नमेंट अजून चालू करून राहिले. चालू करतो तर कधी चालू करणार आहे? सर्व कास्तकार चिल्लावून राहिलेले आहे का, का घरात अं, सोयाबीन भरावं का फाशी लावून मरावं?
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सोयाबीनच्या मुद्द्यावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. सरकारला शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नसून सरकारने सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची टीका त्यांनी केली आहे. त्यासोबतच अदानीच्या योजना कशा सुरू राहतात असा सवालही राऊतांनी केलाय.
शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन बरं का, या संदर्भात तुमच्याकडे काही ठोस योजना नाहीत. महाराष्ट्रातला सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल आहे, पण या राज्याचं सरकार सरकार जे आहे फडणवीसांचं, त्यांना शेतकऱ्यांविषयी कोणतीही आस्था राहिलेली नाही.
तिकडे दिल्लीतही संसदेच्या बाहेर महाविकास आघाडीच्या खासदारांनी हातात पोस्टर घेत सरकारविरोधात आंदोलन केलं.
मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्राला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा.
सरकारने बंद केलेली सोयाबीनची खरेदी केंद्र तातडीने सुरू करावीत, अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन तीव्र आंदोलन करू असा इशारा किसान सभेनं दिलाय.
तातडीनं संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित करून मुदतवाढ देऊन आणि पुरेशा पैशाची व्यवस्था करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं सोयाबीन हे आधार भावापेक्षा जास्त किमतीने खरेदी करावं. ते जर त्यांनी केलं नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष महाराष्ट्रात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
यावर्षी सोयाबीनला नाफेड अंतर्गत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव होता, तर खुल्या बाजारात पस्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळत आहे. मग सरकारी खरेदी केंद्र बंद झाल्याने खाजगी व्यापाऱ्यांना सोयाबीन विकावं तर उत्पादन खर्चही शेतकऱ्यांच्या पदरी पडत नाहीये. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे डोळे शासकीय खरेदी केंद्र कधी सुरू होणार याकडे लागले आहेत. सूरज दहाट, lokshahi marathi, अमरावती.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.